नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
मुलींना मोफत शिक्षण, मुलींना मोफत शिक्षण.
मुलींच्या मोफत शिक्षणासाठी व नीट गैरव्यवहार प्रकरणी कारवाईसाठी लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निदर्शने आंदोलन. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 1 जूनपासून राज्यामध्ये मुलींना मोफत शिक्षण दिले जाईल अशी घोषणा केली होती. त्याची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी तसेच नीट परीक्षा गैरव्यवहार प्रकरणी कारवाई झालीच पाहिजे या मागणीसाठी आज 18 जून रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने आंदोलन करण्यात आले. शिक्षणमंत्री चंद्रकांत पाटील यांनी 1 जूनपासून राज्यात मुलींना मोफत शिक्षण दिलं जाईल अशी घोषणा केली होती. पण जून महिना अर्धा उलटला तरी सरकारचा GR निघाला नाही किंवा अंमलबजावणी झाली नाही. कॉलेज प्रवेशामुळे मुलींना फी भरावी लागत असल्याचे समोर येत आहे. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लातूर जिल्हाध्यक्ष संजय शेटे, जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख, प्रदेश सचिव मदन आबा काळे, प्राध्यापक माधव गंगापुरे, रघुनाथ कुचेकर, महिला जिल्हाध्यक्षा रेखाताई कदम, शहराध्यक्षा मनीषा कोकणे, युवती जिल्हाध्यक्षा स्नेहा मोटे, शहर जिल्हाध्यक्षा कल्पना फरकांडे, बख्तावर बागवान, बालाजी कदम, डी उमाकांत, इरफान शेख, ज्योती सावंत यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनामध्ये सहभागी होते.
मुलींना मोफत शिक्षण, मुलींना मोफत शिक्षण. नीटमध्ये घोटाळा करणाऱ्या या सरकारचा, नीटमध्ये घोटाळा करणाऱ्या लोकांना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा. मुलींना मोफत शिक्षण, मुलींना मोफत शिक्षण. नीटमध्ये घोटाळा करणाऱ्या लोकांना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा, नीटमध्ये घोटाळा करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा.